नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, कशी ओढ नावाचं एक नवीन गाणं, नवीन म्युझिक व्हिडिओ आला आहे आणि त्याला संगीत दिलं आहे अमेय मुळेनी.
नमस्कार.
अमेय, तारांगणमध्ये तुझं खूप स्वागत. आपण काही महिन्यांपूर्वी भेटलो होतो तुझ्या एका वेगळ्या गाण्यासाठी आणि आत्ता पुन्हा ह्या अतिशय सुंदर गाण्यासाठी आपण भेटतोय. सर्वप्रथम मी तुझं अभिनंदन करतो. मला याची चाल आवडली, खूप सुंदर चाल बांधलेली आहे आणि ते तेवढंच छान शूट झालंय.
धन्यवाद, धन्यवाद.
ह्या गाण्याची प्रोसेस कशी सुरू झाली तिथं बसून सांग.
ॲक्च्युली कसं झालं की 4-5 वर्षापासून मी जाई देशमुख जी सिंगर आहे, जाई देशमुख जी सिंगर आहे, म्हणजे तिच्याशी माझी ओळख होती आणि काहीतरी आपण नवीन करूया, नवीन कंपोजिशन, ओरिजिनल तिला काहीतरी करायचं होतं, कारण का तिचा आवाजचा तिचे मी काही गझल्स ऐकल्या होत्या.
कॅमेराकडे पाहिलंस तरी. हम्म, हम्म, हम्म,
मी तिला म्हणालो होतो, अरे आपण तू छान गातेस, आपण काहीतरी करूया एक नवीन प्रोफेशनल असं गाणं मग छान असं आणि ओरिजिनल.
हम्म, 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 हम्म,
ती म्हणाली हो नक्की, काय असेल तर मला पाठव, आपण करू.
हम्म.
मग अशी काही काही गाणी मी शेअर करायचो तिला.
बर बर.
एक दोन हिंदी पण केली होती सूफी सॉन्ग, ती अजून वर्कआउट होती. तर मग आता कशी ओढ हे गाणं अंबरीशकडनं माझ्याकडे आलं, कंपोज करून ठेवलं होतं आणि मी बाकी अशी पिचिंग आणि मी ऐकत होतो म्युझिक लेबल्सना, प्रोड्युसर्सना, डिरेक्टर्सना की हे ऐका, हे असं एक वेगळं हल्लीचं जे चालू आहे मराठी अल्बमचं जे चालू आहे ट्रेंड, त्याच्यापेक्षा जरा खूप वेगळं आहे, एकदम सॉफ्ट आहे, एकदम हलकं आहे.
हम्म, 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 हम्म. बर, हो. हम्म,
मे बी कमर्शियली ट्रेंड, कमर्शियल असा ॲस्पेक्ट किती आहे माहीत नाही, पण लाँग टर्मच्या हिशोबाने गाणं खूप छान आहे, म्हणजे असं मेलडीच्या हिशोबाने वगैरे.
हम्म, हम्म.
मी पाठवलं जाईला, तिला पाठव ऐकते.
बर.
तिला आवडलं, ती म्हणाली चला भेटूया आपण, काहीतरी आता हे करूया, मला आवडलं आहे गाणं. आणि मग तशी आता मीटिंग झाल्या, डिस्कशन झाली आणि ठरलं की करूया आपण.
हम्म,
मग रेकॉर्डिंग प्लॅन झालं. मग पुण्याला आम्ही डॉन स्टुडिओजमध्ये वोकल रेकॉर्ड केले, काही गिटारचे पार्ट्स डोंबिवलीत रेकॉर्ड झाले.
हम्म, हम्म, हम्म. बर.
म्युझिक प्रोडक्शन सगळं प्रोग्रामिंग वगैरे जे आहे ते मॅक्सवेलनी केलं आहे, मॅक्सवेल फर्नांडिस.
हम्म, हम्म,
तो खूप छान काम करतो आहे. आणि असं सगळं ते झालं, असं ऑडिओ रेकॉर्ड झाला, ऑडिओ रेडी झाला, मग व्हिडिओचं डिस्कशन चालू झालं. माझा मित्र अमोल टुमणे जो या व्हिडिओचा चांगला डिरेक्टर आहे, तो त्यांनी माझ्याबरोबर ऑलरेडी माझं आणि त्याचं लाईक 12 वर्षापासून ओळख आहे.
बर. हम्म,
तर मी म्हटलं जाईला म्हटलं माझा एक चांगला डिरेक्टर मित्र आहे आणि खूप क्रिएटिव्ह आहे, म्हणजे आपण नेहमीसारखं नको, तू ऐक एकदा भेट कसं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
मग आम्ही त्या मीटिंग झाल्या, भेटलो, तिला आवडला कॉन्सेप्ट वगैरे आणि मग शूट प्लॅन झालं.
हम्म,
आम्ही ते शूट केलं जूनमध्ये मागच्या वर्षी वगैरे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मग शूट झालं, मग ते सगळं DI बाकी प्रोसेस चालू होतं. मेन थिंग वॉज की गाणी रेडी झाल्यानंतर कोणाला कुठे कुठल्या कुठे प्लॅटफॉर्मचा आणि कुठे रिलीज करायचं, त्याच्यात जास्त जरा वेळ गेला, कारण तो महत्त्वाचंही होतं ते खूप, कुठे चांगल्या प्लॅटफॉर्म.
हम्म. कुठल्या प्लॅटफॉर्मला द्यायची? हम्म, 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 हम्म,
आणि जाईचं कसं पहिलंच असल्यामुळे ते तिला पोचवायचं होतं चांगलं लोकांपर्यंत.
हं, हं, हं.
म्हटलं ठीक आहे, म्हणजे तू कॉल घे. आणि मग ती अप्रोच करत होती असं.
हं.
आणि मग आम्ही पॅनोरामा म्युझिकला भेटलो आणि तिथे राजेश मेनन सर होते, तर त्यांनाही ते गाणं खूप आवडलं राजेश सरांना.
हं. हं, हं. हं.
ते म्हणाले आपण करूया गाणं.
हं.
आणि मग असं ठरलं की आपण गाणं, मग आम्ही पॅनोरामा म्युझिकशी एक दोन मीटिंग्स केल्या आणि सगळं वर्कआउट झालं.
हं.
आणि आज गाणं आणि 5 तारखेला गाणं दिवाळीत गाणं रिलीज झालं आहे आणि आज आपण त्याचं स्क्रीनिंग ठेवलं होतं सगळं.
अगदी. बरोबर. खूप सुंदर गाणं झालंय तुझं हे, मलाही खूप आवडलेलं आहे. तुझा पुढचा प्रवास काय असणार आहे, कशा, कारण तू इतकं चांगल्या चाली देतोयस, मला नक्की खात्री आहे की तुझे गोल्स नक्कीच आणखी मोठे असतील. त्यासाठी तुझे काय प्रयत्न सुरू आहेत?
मी नवीन नवीन गाणी करतोच आहे, हिंदी करतोय, मराठी करतोय आणि जेवढा लोकांना मला भेटता येईल, प्रोड्युसर्स, डायरेक्टर्स, कारण का आता माझं ऑब्जेक्टिव्ह आहे, मी इंडिपेंडंट गाणी अशी करणारच आहे, पण माझा गोल आता आहे की मला चांगल्या फिल्म्स करायच्या आहेत आणि चांगल्या प्रोडक्शन हाऊसेसबरोबर करायच्या आहेत, कारण काय मराठीमध्ये ती गाणी पोचणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे.
हं. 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 बरोबर. हं, हं, हं.
तर त्याचं मार्केटिंग झालं आणि सगळं असं तर सगळंच महत्त्वाचं आहे. सो मला ते करायचं आहे. म्हणजे मी इवन आपला जो लिरिसिस्ट आहे अंबरीश देशपांडे, त्याच्या ऑलरेडी 17-18 फिल्म्स त्याचे लिरिसिस्ट झालेले आहेत.
हं, हं.
म्हणजे पोस्टर बॉयसारखी फिल्म त्यांनी केलेली आहे.
हं, हं.
तो माझ्या आणि एकदम क्लोज आहे आणि मी लिहितो, म्हणून मी त्याला पण गाणी <laughs> माझीच कंपोजिशन केलेली ऐकवत असतो की आपण करत राहूया.
दिलेली आहेस. हं. हं.
सो माझा आता त्या दृष्टीने वाटचाल चालू आहे की आपल्याला आता फिल्मसाठी गाणी करायची आहेत आणि करत राहायची आहेत आणि चांगली गाणी करायची, चांगलं काम करायचं आहे.
हं.
बाकी तो बघूया कसं काय, म्हणजे बघूया आता काय, म्हणजे कसं ते वर्कआउट होतं आहे ते आता बघूया.
अगदी. खूप छान. मला वाटतं की अमेय, तू चांगलं काम केलेलं आहेस या गाण्यासाठी, त्यामुळे मला नक्की खात्री आहे की आपल्याकडचे जे चांगले लोक आहेत की जे सिनेमासाठी काम करतात, नक्की तुझी दखल घेतील आणि मी तुला
हो. आणि हो, आणि तेच बेसिकली होतं की हे गाणं म्हणजे तेच म्हणालो, म्हणजे त्याचे ॲस्पेक्ट, हे गाणं असं आहे ना की ते सिनेमा जे बनवणारे प्रोड्युसर्स वगैरे आहेत, ओके, त्यांना त्या पर्स्पेक्टिव्हनी ही गाणी अशी सिच्युएशन्सला वगैरे अशी आवडतील.
हं. हं, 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 हं. बरोबर. बरोबर.
सो म्हणजे मला पण खूप आवडलं की जाहीनी इनिशिएटिव्ह घेऊन असं गाणं चूज केलं, सिलेक्ट केलं पण म्युझिक व्हिडिओ करायला.
बरोबर. आणि पॅनोरमावर हे येणार असल्यामुळं त्याचं आणखी wide range आहे.
आणि already Panorama is into movies distribution आणि ते स्वतः मोठं प्रोडक्शन हाऊस आहे.
अगदी, अगदी. बरोबर.
सो ओव्हरऑल ते सगळं जुळून आलं.
अगदी. तर मी तुला या गाण्यासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रवासासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. असंच चांगलं काम करत राहा. तुला पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much. आभारी आहे, तारांगणचा आभारी आहे.
धन्यवाद. धन्यवाद.